बातमी दिल्लीमधली आहे. दिल्लीमध्ये सोमवारी झालेल्या स्फोटाच्या जखमा अजूनही ताज्या आहेत आणि तोपर्यंत जम्मू काश्मीरच्या नौगाम परिसरामध्ये शुक्रवारी रात्री एक भीषण स्फोट झाला. या स्फोटामध्ये नऊ जणांचा मृत्यू झालाय तर तीस जण जखमी झालेत. यातली आणखी एक धक्कादायक बाब ही आहे की या स्फोटामध्ये जी स्फोटकं वापरली गेली होती, ज्या स्फोटकांचा हा स्फोट झाला ती स्फोटकं होती हरियाणातल्या फरीदाबादमधनं जप्त केलेली स्फोटकं. दिल्ली स्फोटाच्या काही दिवस अगोदर जम्मू काश्मीर पोलिसांनी जैश ए मोहम्मदचे बॅनर्स लावल्याप्रकरणी एक केस दाखल केली होती. याच केसचा तपास करताना डॉक्टर आदिल पोलिसांच्या ताब्यात आला आणि केसचा पुढचा तपास पोलिसांना हरियाणातल्या तब्बल दोन हजार नऊशे किलो स्फोटकांच्या साठ्यापर्यंत घेऊन गेला. इथेच पोलिसांनी हरियाणामधल्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स असलेल्या दोघांना ताब्यातही घेतलं. या साठ्याशी संबंधित डॉक्टर उमरपर्यंत पोहोचण्या अगोदरच त्याच्या कारमध्ये दिल्लीमध्ये स्फोट झाला आणि त्यामध्ये बारा जण मारले गेले. हरियाणामधलं हे दोन हजार नऊशे किलो स्फोटक जम्मू काश्मीर पोलिसांनी काश्मीरला नेलं आणि काश्मीरमधल्या नौशाम पोलीस स्टेशनमध्ये ही स्फोटकं एका मोकळ्या जागेत साठवून ठेवली होती. शुक्रवारी रात्री पोलीस अधिकारी आणि फॉरेन्सिक विभागाचे अधिकारी या स्फोटातील नमुने तपासासाठी काढत होते, तेव्हाच एक मोठा स्फोट झाला आणि या स्फोटात नऊ जणांचा मृत्यू झालाय, एकोणतीस जण जखमी झालेत. स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये फॉरेन्सिक विभागाचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी, फोटोग्राफर्स यांचा समावेश आहे. स्फोट इतका भयंकर होता की आजूबाजूच्या घरांच्या भिंतीही हलल्या. जप्त करण्यात आलेली स्फोटकं ही अत्यंत घातक असल्यामुळं यंत्रणांनी योग्य ती काळजी घेतली होती, पण तरीही स्फोट झाला अशी प्रतिक्रिया तपास अधिकाऱ्यांनी दिली आहे.
Unfortunately, during this course, last night around eleven twenty p m, an accidental explosion has taken place. Any other speculation into the cause of this incident is unnecessary. In this unfortunate incident, nine people have lost their lives.
आज सुबह ही जो घटना नौगांव जिले में हुई है, जो विस्फोट उस थाने में हुआ है, उसके बारे में तथ्यों के बारे में वहाँ की पुलिस अभी तथ्यों की जानकारी नहीं है और उसके बारे में सिर्फ वहाँ की पुलिस एक प्रेस कॉन्फ्रेंस करेगी और तथ्यों से पूरे देश को उसकी जानकारी होगी। लेकिन ये दुर्भाग्यपूर्ण है, बहुत दुखद है जो घटना हुई है, उसके कारणों की जांच की जा रही है। जो आतंकवादी घटनाएं पूरे देश में हो रही हैं, उसको लेकर हमारी एजेंसियां लगातार काम कर रही हैं।
आणि याच संदर्भात आणखीन जाणून घेऊयात, हेमंत महाजन आपल्यासोबत आहेत, ब्रिगेडियर निवृत्त, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. महाजन सर नमस्कार.
नमस्कार.
हे खूप धक्कादायक आहे, कारण दोन हजार नऊशे किलो स्फोटकं ही हरियाणामध्ये पकडली जाणं हीच आधी धक्कादायक बाब होती. पण हे असं या अगोदर कधी घडलंय का की स्फोटकांचे नमुने घेत असताना स्फोट होणं? कारण स्फोटकं संवेदनशील असतात हे मान्य, पण त्याचा स्फोट होण्यासाठीची प्रक्रिया नमुने घेत असताना होऊ शकते का?
बघा, असा आहे, मुख्य प्रॉब्लेम असा आहे की जे सेफ्टी प्रिकॉशन्स असतात किंवा जे सेफ्टी प्रोटोकॉल असतो, सुरक्षा सुरक्षित राहावं म्हणून जे उपाययोजना करायच्या असतात त्या यांनी पूर्ण केलेल्या नाही, याच्याविषयी काही काही डाऊट नको.
हां.
स्फोट झाला आहे तर याला दोन तीनच कारणे असू शकतात.
ओके.
नंबर एक काय असते की स्फोटक पदार्थ वेगवेगळ्या ठिकाणी या ठिकाणी आणली गेली होती.
हां.
ज्यावेळेला ती हालचाल होते तर त्यावेळेला अर्थातच ती अजून जास्त सेन्सिटिव्ह होतात. आणि जो दिल्लीला जो बॉम्ब ब्लास्ट झाला होता तो ज्यावेळेला गाडीची हरकत चालू होती त्यावेळेला झाला होता, लक्षात असावं.
ओके. हं.
म्हणजे हरकत करताना सुद्धा ही स्फोटक पदार्थ सेन्सिटिव्ह होऊ शकतात. दुसरं, स्फोट होण्याकरता त्याच्यामध्ये एक डेटोनेटर नावाचा प्रकार असतो की त्या डेटोनेटरचा स्फोट झाला की बाकी स्फोटक पदार्थ त्याचा स्फोट होतो.
हं, हं.
तर डेटोनेटरच्या चार पाच प्रकारामुळे ते स्फोट होतात. एक तर त्याच्यात प्रेशर पडलं तर ते स्फोट होतं, किंवा त्याला कोणी खेचलं तर स्फोट होतो, किंवा रिमोटनी जर त्याला ऍक्टिव्हेट केलं तर स्फोट होतो. जर त्याला काय म्हणतात त्याला त्याचा टेम्परेचर वाढलं म्हणजे गरम झालं तर स्फोट होतो. तर याच्यामुळे याच्यामधलं काहीतरी नक्कीच घडलं असावं, कारण स्फोट काही आपोआपच होत नाही, त्याला एक कारण लागतं, त्याला डेटोनेशन करावं लागतं, किंवा इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट झालं असेल वगैरे. तर म्हणजे कारणं अनेक असतात.
हं.
मुख्य काय असतं की ज्यावेळेला तुम्ही अशा प्रकारची स्फोटकं एकत्र करता त्यावेळेला तुम्हाला माहिती नाही की सगळे एकाच प्रकारची आहे की नाही. होऊ शकते त्याच्यामध्ये एक स्फोटक पदार्थ अमोनियम नायट्रेट आहे, दुसरं आर डी एक्स आहे, तिसरं टी एन टी आहे.
ओ. हं.
प्रत्येकाची जी म्हणजे प्रॉपर्टीज असतात त्या वेगवेगळ्या असतात. तर जी म्हणजे थोडक्यात आता ते मी ऐकत होतो की ते म्हणत होते की आम्ही त्याला एअर टाईट कंपार्टमेंटमध्ये आणलं, काळजी घेतली, पण the fact is की स्फोट झाला याचा अर्थ काहीतरी चूक नक्कीच झालेली आहे.
हं, हं.
नेमकी चूक काय झाली आहे त्यांनी शोधून काढावं. परंतु याच्यामध्ये दुसरी एक अजून एक बाब अशी असते की हे जे स्फोटक पदार्थ असे हँडल करतात त्यांना एक विशिष्ट प्रकारचे कपडे घालावे लागतात. म्हणजे चेहरा कव्हर करण्याकरता एक कव्हर असतं, मग एक त्याला आपण बॉडी आर्मर म्हणायचं, म्हणजे जर स्फोट झाला चुकून समजा तरी आपल्याला धक्का बसणार नाही, म्हणजे आपल्यामध्ये थोडं चिलखती, म्हणजे मला बॉडी आर्मरचा अर्थ कळाला असेल, चिलखतासारखं आर्मर, त्याच्यामुळे स्फोट झाला तरी त्रास होणार नाही.
हं, हं. बरोबर.
अशा वेगवेगळ्या प्रिकॉशन्स असतात. ऑब्व्हियसली स्फोट झाला आहे याच्या याच्याविषयी काहीच डाऊट नाहीये की चूक झालेली आहे, कुठला तरी सेफ्टी प्रोटोकॉल हा त्यांनी फॉलो केलेला नाहीये. तर ही गोष्ट आहे दुर्दैवाची. अर्थात हे असं पण सांगण्याचा प्रयत्न कर, काही वेळा तुम्हाला सांगतो, असं पण असतं की हे तिथे टाइमवाले सुद्धा डेटोनेटर्स तिथे ठेवतात. टाइमचा अर्थ काय की तो दोन दिवसांनी फुटेल, तीन दिवसांनी फुटेल, चार दिवसांनी फुटेल, म्हणजे ठीक आहे ना. तर टाइम, आणि हे कॉमन आहे म्हणजे कारण की सुरक्षा एजन्सीनी ते सगळे स्फोटक पदार्थ पकडले आणि मग ज्यावेळेला चेक करत होते दोन दिवसानंतर तीन दिवसानंतर तर स्फोट झाला.
हां.
आता हे सगळे आपण केवळ जे म्हणजे जेवढ्या शक्यता आहेत त्या तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत, आणि याच्यातली एक कुठली तरी घडली याच्यात काही डाऊटच नाहीये.
स्पेक्युलेशन्सच असू शकतात. हं.
तर फक्त कुठली घडली तो इन्व्हेस्टिगेशनचा मॅटर आहे आणि ते मला खात्री होती. पण दुःखाची गोष्ट अशी आहे की त्यांनी ते योग्य त्या पद्धतीने जे काम करायला पाहिजे होतं ते केलेलं नाहीये.
हम्म.
याच्यात कोणाच्याही मनामध्ये काही शंका नको. जर असतं काम केलं असतं तर स्फोट झालाच नसता. ते दुर्दैव आहे. आणि आता आशा करूया की अशा प्रकारचे स्फोटक शंभर ठिकाणं ती एकत्र केली जाईल. मला थोडं दुःख याच्यात असं वाटलं की सगळी स्फोटक पदार्थ एका ठिकाणी गोळा केली जात होती.
हां.
ही एक अतिशय चुकीची बाब आहे. म्हणजे कारण स्फोटक पदार्थ ही पन्नास वेगवेगळ्या ठिकाणी पकडलेली होती, ते अर्थात आपल्याला कळतं, म्हणजे तेवढी अक्कल आहे आपल्याला.
ओके. हो.
परंतु ही एकत्र म्हणजे केवळ त्या म्हणजे ते जे पोलीस स्टेशन आहे त्याला एक नोडल पोलीस स्टेशन केल्यामुळे सगळा जो माल आहे तो तो एकत्र आणण्याचा प्रयत्न करत होते. ही सुद्धा खरं म्हटलं तर चुकीचा प्रोटोकॉल आहे हा. असं व्हायला नको.
हम्म.
स्फोटक पदार्थांचं ट्रान्सपोर्टेशन आपण जेवढं कमीत कमी करू शकतो तेवढं कमीत कमी करायला पाहिजे. आणि ते जिथे स्फोटक पदार्थ सापडले तिथून जे सर्वात जवळचं पोलीस स्टेशन असेल किंवा जागा असेल ते तिथे ठेवायला पाहिजे होतं.
हम्म, हम्म.
तर अनेक चुका यांनी केल्या, कारण दुर्दैवाने त्यांची किंमत त्यांनी अनेक पोलीस कर्मचाऱ्यांचा जीव देऊन दिलेली आहे. अशा करूया की ते शिकतील, कारण अजून सुद्धा आपल्याला स्फोटक पदार्थ सापडणार आहे. आणि प्रत्येक स्फोटक पदार्थाचे ज्या प्रॉपर्टीज असतात त्या वेगवेगळ्या असतात आणि काही काही वेळा गरमीमुळे ते ऍक्टिव्हेट होतात, काही काही वेळा ते स्टोरेज ऍक्टिव्हेट होतात, काही काही वेळा पाणी पडल्यामुळे, म्हणजे वेगवेगळ्या कारणामुळे ते ऍक्टिव्हेट होतात आणि स्फोट होतो.
बरोबर.
म्हणून ते काळजी घ्यायला पाहिजे आणि अशा करूया की ते काळजी घेतली, कारण अजून सुद्धा स्फोटक पदार्थ थांबणार आहे. आणि अशा प्रकारे जे जीव जाणं पोलिसांचे ते आपल्याला अतिशय दुःखाची बाब आहे. बघूया आता ते शिकतील धडा आणि काळजी घेतील अजून जास्त.
नाही, निश्चित. म्हणजे वाईट यातलं सर सगळ्यात इतकं वाटतंय की एवढी मेहनत करून त्यांनी स्फोट होण्या अगोदर ही दोन हजार नऊशे किलो म्हणजे इतक्या मोठ्या संख्येनं असलेली ही स्फोटकं पकडली. ही कारवाई खूप महत्वाची ठरली. दिल्लीमधला स्फोट जरी झाला असला तरी तशा आणखीन काही मोठी कारवाई होण्यापासून या कारवाईमुळं देशाला दिलासा मिळाला होता. आणि जेव्हा त्याची तपासणी सुरू होती त्यावेळेस स्फोट व्हावा आणि त्याच्यामध्ये नऊ आणि कदाचित तो आकडा वाढूही शकतो एवढ्या जवानांना जीव द्या, जे आपले प्राण गमवावे लागणे हे खरंच गंभीर आहे आणि तितकंच दुर्दैवी सुद्धा. आणि तुम्ही जसं सांगितलं की सेफ्टी प्रोटोकॉल न पाळल्यामुळे जर हे झालं असेल, गुणवत्ता सुरक्षेची जी निकष आहेत ते पाळल्यामुळं न पाळल्यामुळे जर हे झालं असेल तर ते आणखीन गंभीर आहे. आणि त्यामुळे फक्त काश्मीर पोलिसांनीच नाही तर देशभरातल्या पोलिसांनी, जसं तुम्ही सांगताय की याच्यानंतरही या कारवाया होत राहणार आहेत, स्फोटकं सापडत राहणार आहेत, त्यावेळेस जर हे काळजी घेतली गेली नाही तर ही किंमत इतकी मोठी चुकवणं परवडणारं नाहीये. त्यामुळे हा धडा फक्त काश्मीरच नाही तर देशभरातले पोलीस आणि सुरक्षा यंत्रणा घेतील अशी अपेक्षा आपण करूयात. सर, खूप खूप धन्यवाद ही सगळी माहिती स्पष्ट करून सांगितल्याबद्दल.